छत्रपतींच्या सन्मानार्थ महाराष्ट्रात सगळे मावळे मैदानात छत्रपतींच्या हक्कासाठी सगळे मावळे एकीनं लढतायत छत्रपती कुठल्या एका पक्षाची एका समाजाची किंवा एका विचाराची मक्तेदारी नाही छत्रपती शिवाजी महाराज हे रैतेचे राजा आहेत कुळवाडी भूषण आहेत बहुजन प्रतिपालक आहेत छत्रपती शिवाजी महाराज पुरोगामी विचारांच्या लोकांच्या आहेत छत्रपती शिवाजी महाराज प्रतिगामी लोकांच्या पण विचारांच्या आहेत छत्रपती शिवाजी महाराज राजकारण्यांचे आहेत शिवाजी महाराज हे वेगळ्यावेगळ्या पक्षांचे सुद्धा आहेत पण कुणीही छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारांनी वागत नाही काम करत नाही जाती जातीमध्ये धर्माधर्मामध्ये भेद कसा करता येईल यासाठी सुद्धा शिवरायांचा वापर काही तथाकथित मनवादी मंडळी करतात मित्रांनो तुम्हाला मला सांगताना दुःख याच होत आहे छत्रपतींचा मालवण मधील राजकोट किल्ल्यावरचा पुतळा अपघाताने त्या ठिकाणी कोसळला ज्यांनी पैसे खाल्ले भ्रष्टाचार केले आणि ज्या मनुवादी विचाराने तो जयदीप आपटेनी पुतळा बसवला आणि त्या आपटेच्या खांद्यावर त्या ठिकाणी बंदूक ठेवून जे काही त्यांना कपाळावर तो घाव दाखवायचा होता ही सगळी मनोवादी विकृती आज जयदीपच्या समर्थनार्थ उतरली याच फार मोठं दुःख वाटतय महाराष्ट्रामध्ये नव्हे देशामध्ये जगाच्या पाठीवर सुद्धा छत्रपती शिवाजी महाराजांना सन्मानाने वागणूक देणारा किंवा सन्मानाने शिवाजी महाराजांच्या विचाराने काम करणारा तुम्हाला प्रत्येक ठिकाणी माणूस दिसेल असा कुणीच नसेल की जो शिवरायांचा आदर करत नाही ती फक्त एक जात किंवा एक पंतनुरूपी विचारधारा मनुवादी विचारधारा शिवरायांना नेहमी बदनाम करते चुकीचं ठरवते किंवा त्यांचा चुकीचा, कि चुकीचा इतिहास मांडते ते आता महाराष्ट्राला कळाले ही मनवादी भटी मंडळीच शिवरायांना बदनाम शिवरायांचे खरे शत्रू जर कोण असतील तर ती अनाजी पंतांपासून कृष्णाजी भास्कर कुलकर्णी पर्यंत आणि कृष्णाजी भास्कर कुलकर्णी पासून जयदीप पर्यंत ही सगळी तथाकथित मनवादी मंडळी ही नेहमी शिवरायांच्या विचारांच्या विरोधात असतात विसरून चालणार नाही म्हणून ही भटी बाजली फार हे वारंवार म्हणावं लागतं साहेब महाराष्ट्रामध्ये आज छत्रपती शिवरायांचा मालवण मधला पुतळा त्या ठिकाणी खाली कोसळला अपघात झाला उभ्या महाराष्ट्राला माहितीये उभ्या महाराष्ट्राने देशाने जगाने हे पाहिलंय की कशा पद्धतीनं निकृष्ट दर्जाचं काम झालं पण तेवीस वर्षाच्या त्या पोराला एवढा मोठा पुतळा बनवण्याचं कुठलाही अनुभव नसताना काम कुणी दिलं तर त्याच्या मुख्यमंत्र्याच्या मुलासोबत संबंध आहे तो सनातनी विचाराचा आहे जयदीप आपटे हा कधी काळी मी त्याला दहा बारा पंधरा वर्षापासून फक्त खोट्या नावाने म्हणजे तो म्हणजे ब्रिगेडचा सत्यानाश हे फेसबुकवर पेज चालवायचा आणि मला माहितीये तो त्यावेळेस म्हणजे कुठे राहत होता काय राहतो पण हाच असेल हा मूर्तीकार आहे असं अजिबात माहित नव्हतं म्हणजे तो शंभर टक्के पुरोगामी विचारांच्या विरोधात आहे आणि तो शंभर टक्के मनुवादी आहे तो फेसबुकवर सुद्धा तीन पेज खोट्या नावाने चालवायचा आणि सतत महापुरुषांबद्दल विकृत विचार त्या ठिकाणी मांडायचा सगळ्यात महत्वाचं तो फुलेशाह आंबेडकरांच्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारांच्या विरोधात तर होता आपण सतत गरळ ओळखायचा कारण तुम्ही आम्ही भले संभाजी ब्रिगेडच्या माध्यमातून किंवा वेगळ्या वेगळ्या पुरोगामी चळवळीतून माध्यमातून जे खरा इतिहास मांडायचो तो ह्या अशा मनवादी लोकांना तो बोचायचा मी सगळी माहिती घेतली आणि जबाबदारीनं हे बोलतो आज महाराजांच्या पुतळ्यांच्या सन्मानासाठी शिवाजी महाराजांच्या सन्मानार्थ नावाला जरी महाविकास आघाडी असली तरी तमाम सर्व जाती धर्माचे शिवप्रेमी हे मुंबईमध्ये रस्त्यावर उतरले होते आणि या आंदोलनाच्या विरोधात भाजपनं पुण्यासह महाराष्ट्रात आंदोलन केलं काय कारण आहे सरकारच्या विरोधात आंदोलन आहे म्हणून भाजपने आंदोलन केलं का जयदीप आपटेच्या समर्थनार्थ भाजपने आंदोलन केलं हा संशोधनाचा विषय दुर्दैव याच आहे एका ब्राह्मणाच्या स सन्मानार्थ दुसऱ्या ब्राह्मण पक्ष संघटनेने आणि नेत्याने आंदोलन केलं त्याच्यामध्ये आमचे जे मराठा बहुजन समाजाचे लोक होते ते कशासाठी घोषणा देत होते भाजपमधले जे मनोवादी कळपामध्ये अडकलेले आमच्या अनपड मराठा बहुजन आहेत म्हणजे शिवरायांचं एवढं मोठं त्या ठिकाणी वारंवार तुम्हाला माहितीये भाजपच्या राष्ट्रीय प्रवक्त्याने संदीप पात्राने अगोदर शिवरायांविषयी काय त्या ठिकाणी स्टेटमेंट दिलं होतं यांच्याच मनवादी विचाराचे भाजपमध्ये राज्यपाल आले होते कोश्यारीजी त्यांनी काय वक्तव्य केलं होतं डॉक्टर आंबेडकरांसंदर्भात चंद्रकांत पाटील काय बोलले होते प्रसाद लाड असतील किंवा मंगल प्रभात लोड असतील ही लोक सुद्धा काय काय बोलतात ज्यांना इतिहास माहीत नाही तर खोटा इतिहास मांडतात आपण सगळं सहन केलंय आता महाराजांचा पुतळाच या लोकांच्या कळपातल्या एखाद्या माणसाने हे म्हणजे निकृष्ट दर्जाचं काम केलं असेल पीडब्ल्यूडीने याच्यामध्ये कुठलंही टेंडर असू द्या साधं फर्निचरचं जरी काम असलं तरी फर्निचरचं इतर काम केलेल्याचा अनुभव पाहिजे असतो पुतळा उभा करायला सुद्धा त्याला अनुभव पाहिजे असेल ना त्याला वर्क ऑर्डर टेंडर किंवा हे सगळं त्या पाटील नावाच्या सोबतच्या माणसाला अटक केली हा का फरार आहे हा का पळून आहे म्हणजे एका बाजूला गुन्हा दाखल केलाय दुसऱ्या बाजूला देशाचे प्रधानमंत्री माफी मागतायत मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री माफी मागतायत पण आरोपी कुठे आहे आरोपीचा मास्टर माइंड कोण आहे हे सुद्धा शोधणं गरजेचं आहे आणि आरोपीला पळून जाण्याला मदत कोणी केली हे सुद्धा महाराष्ट्राला कळणं गरजेचं आहे या माध्यमातून या चर्चेच्या माध्यमातून माझा भाजपवाल्यांनी जे आज छत्रपतींच्या सन्मानार्थ आंदोलन महाराष्ट्रभर सुरू होतं त्याच्या विरोधात भाजपने आंदोलन केलं त्यांना माझा खडा सवाल आहे प्रश्न या माध्यमातून की भाजपवाल्याने जयदीप आपटेच्या समर्थार्थ समर्थन देण्यासाठी समर्थनार्थ किंवा त्यांनी जे केलंय तेच योग्य केलंय म्हणून आंदोलन केलंय का कारण तुमचं महाविकास आघाडीने आंदोलन केलं म्हणून तुम्हाला जर त्रास होत असेल याचा अर्थ तुम्ही जयदीप आपटेच्या पाठीशी संपूर्ण भाजप आहे होय शिवद्रोही जयदीप आपटे तुमचा श्वास आहे हे तुम्ही जाहीर तरी करून टाका तुमचा कार्यकर्ता जाहीर करून टाका तो सनातनी आहे तो मनुवादी आहे तो कुठल्या जातीचा आहे हे तुम्हीच ठरवा आता त्याच्याविषयी मला काय बोलायचं नाही परंतु हे जर सगळं त्यासाठी असेल तर किती दुर्दैव आहे नो आता तरी जागे होणार आहात की नाही आणि सगळ्यात वाईट गोष्ट अशी जर सरकारमध्ये पक्षांमधल्या वेगळ्या वेगळ्या नेत्या सगळ्या सत्ताधारी पक्षात सुद्धा आमचीच माणसं येतो ती काय ये महाराष्ट्राच्या बाहेरची नाहीत तेही छत्रपती शिवरायांना मानणार आहेत पण छत्रपती शिवरायांचा खरा इतिहास यांना मान्य नाही छत्रपती शिवरायांचा चुकीचा इतिहास मांडून ह्यांना यांचं राजकारण करायचंय यांना धर्माचं यांना जातीचं विद्वेषाचं राजकारण करायचं असं मान्य करायचं का कुठे आहेत पुतळा पडलेल्या दिवसापासून आजपर्यंत आशिष शेलार कुठं दिसत नाहीत प्रसाद लाड कुठं दिसत नाही चित्रावा कुठे कुठं दिसत नाही राम कदम किरीट सोमय्या कुठं मुग गिळून गप्प बसते पुतळ्या प्रकरणात सरकारचं अपयश आहे आता का तुमची तोंड उघडत नाहीत आंदोलन करतात तुमची कार्यकर्ते गाव गल्लीमध्ये गाव खेड्यामध्ये शहरांमध्ये आपटेसाठी छत्रपतींचा काही स्वाभिमान भाजपच्या कार्यकर्त्यांमध्ये कसा उरला नाही ह्याचं दुःख यासाठी वाटतं तुम्ही आपटेसाठी रस्त्यावर आलात का महाविकास आघाडी आंदोलन करत म्हणून तुम्ही त्या ठिकाणी त्यांच्या विरोधात आलात सगळ्यात वाईट गोष्ट काय काही टाळके असं म्हणतात की राजकारण केलं जात आहे म्हणजे तुम्ही करता त्याला राजकारण नाही म्हणत तुम्ही आजपर्यंत जे राजकारण केलं ते किती वाईट विचाराचं केलं मोर्चे काढले जातात का मोर्चे शिवरायांच्या सन्मानार्थ निघाले नाही कुठल्याही हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांनी पक्षांनी नेत्यांनी छत्रपतींच्या या पुतळ्या संदर्भात साधा निषेध केला का हो कुठं साधी कुठं चर्चा तरी रस्त्यावर तर सोडा पण इथं जर धर्माचा विषय असता तर सगळ्या लोकांना कळतंय मित्रांनो महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातल्या लोकांनो आता तरी जागे वा बघा ही कशी वाटत आहे आणि मला आज़े, आज़े बात चर्चा नहुती। पन आज अजिबात असं पक्षीय चर्चा करायची नव्हती पण आज आंदोलन पाहताना मला दुर्दैव याचं वाटलं एका कोकण असतं एका देश तुम्ही शोधा पण एका आपटे नावाच्या ब्राह्मणासाठी भाजप सन्मानाने रस्त्यावर येऊन जे शिवरायांसाठी आंदोलन करतात त्यांच्या विरोधात आंदोलन करतात हे ते किती त्यांच्या विचारांशी प्रामाणिक त्यांच्या लोकांच्या उभे राहतात हे समजून घ्यायचं का उभे महाराष्ट्राने सगळ्यात मोठी गोष्ट या माध्यमातून माझा सगळ्यात महत्वाचा भाजप सहित सगळ्या सत्ताधारी आणि विरोधकांना सुद्धा प्रश्न आहे या विषयावर कुणीही बोलत नाही संतोष शिंदे या माध्यमातून संभाजी ब्रिगेडच्या वतीनं मागणी करतोय